मी पहिल्यापासून सांगत होते मला गाडी शिकायची, गाडी शिकायची. कधी माझं स्वप्न पूर्ण नाही केलं, कधीच नाही, कधीच नाही.
हे काय मग आता
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय, कुठं चाललोय तुम्हाला थंबनेल बघूनच कळालं असेल. तर आता ह्या ठिकाणी ऋतू, इथं मम्मी आहे. आता आम्ही अरे कुलूप लावून घ्या की घराला. <laughs>
गेलं घ्यायचंय ना,
अरे चावी उलट लावले गेले हो काय गडबडीत. राहू द्या, आता निघतो आम्ही. ते ना हँडल हे केलंय ना, अडलंय. चलो चल, तुला यायचंय का?
चला. मग त्यांना सगळ्यांना म्हणलं चला युट्यूब फॅमिलीला आपल्या.
चल. फायनली आता आपण शोरूम वरती आलेलो आहे. हे बघा, हार वगैरे आणलेत. त्यानंतर हा कुणाल कुणाल भाऊ हार वगैरे आणायला गेला होता. आणि बघा इथं मम्मी, ऋतू, हा त्यानंतर सागर पण असो सोबत, पण सागर आता येऊ राहिलाय म्हणून विषय झाला.
कुणाल भारी काम करत असतो म्हणूनच त्याचं काम आपलं खूप.
कुणाल तर तसा होता फ्री, म्हटलं चल म्हटलं आपण जाऊया. आणि मग फायनली आलोय आम्ही शोरूम वरती. कुठं आलोय काय हे तुम्हाला नक्की पुढे व्हिडिओ बघायला भेटेल. चला
मी पहिल्यापासून सांगत होते मला गाडी शिकायची, गाडी शिकायची. कधी माझं स्वप्न पूर्ण नाही केलं, कधीच नाही, कधीच नाही.
हे काय मग आता
आता पण नाही करणार आहे.
हे काय आहे?
हा, कधीच माझी गाडी मला कोणी शिकवलीच नाही आजपर्यंत. माझं फक्त तेवढंच स्वप्न आहे, मला काहीच लागत नाही, मला फक्त गाडी लागते.
हे काय आहे? ते काय ती काय घेतली ना गाडी आता?
मला चालवायला नाही येत ना.
ते काय लगेच आता रे अपोलो हॉस्पिटल.
हॉस्पिटलला नाही जायचंय, माझे लहान पोर आहे अजून. मी हॉस्पिटलला कशी काय जाणार लगेच.
लय लहान आहे, लग्न नाही झाले अजून त्यांचे, लय लहान आहे.
हम्म, नातवंड बघायचे आपल्याला. खरं सांगू, मला गाडी कधी शिकवणार यांना सगळ्यांना सांगा तुम्ही, म्हणजे विनूला, विनू दादाला, आपलं सचिन दादा पण शिकवणार आहे मला गाडी, खरं शिकवणार आहे.
हा मग ठीक आहे. मी मी शिकवण ना. मला मग शंभर टक्के.
आणि माझं ते स्वप्न आहे आणि मी तुम्हाला गाडी चालवून दाखवणार. भीती लय वाटते मला खरंच.
ते पण दोन दिवसात विषय का एका दिवसाची.
आणि तुम्हाला सांगते, मला जर यांनी गाडी शिकवलं नाही, डायरेक्ट आपण गाडीचा ड्रायव्हिंग क्लास लावायचा मस्तपैकी शिकून.
टू व्हीलरचं नाही शिकवत कोणी,
आहे स्कूटीचं पण आहे, आहे माझी मैत्रीण आहे, ती स्कूटी चालवते.
टू व्हीलरचा कोणी शिकवत नाही.
शिकवतात शिकवतात शिकवतो का नाही दादा?
नाही.
हं, मग तर दादाला पण माहिती आहे बघा. ते दादा बोलत नाही, लाजतात ते आपल्याला.
हा हा
हम्म.
नवीन ना.
हा तिकडे बघ मम्मी, फोटो काढ. ठीक आहे. त्यानंतर ना सरळ रील्स काढ.
झालं आमचं काम.
आता धरायचं दोघींनी पण
काय झालं? असं काढायचंय का?
कापड टाक करायचं.
असं सांगायचं ना मला.
हा तू कशी धर, ए, असं इकडे धर.
आणि फायनली मी पहिल्यांदाच आलेले शोरूम मध्ये, तुम्ही समजू शकताय.
मम्मी हे थ्री एक्स मध्ये काढ, थ्री एक्स मध्ये
पकडायचं सुद्धा माहिती नाही मला, कुठं पकडायचं काय पकडायचं. तर म्हणलं चला, मी म्हणलं चल मम्मी तू पण, म्हणलं ठीक आहे.
चला हा घ्यायचे, तिकडे बघायचं सगळ्यांनी. Three to one start.
ते खाली नाही पडलं,
परत घे, परत घे, परत घे.
खाली नाही पडलं.
रिटेक, आपण रिटेक घेऊ.
असं जोर लागली तर तोंडाला लागली तर काय करू मी? छान नाही दिसायचा.
Three two one start.
गेलं का नाही माग?
हा बघू दे.
हाय, झाली आमची गाडी आता. ही बघा गाडी, ही गाडी.
जा जा मम्मी, जा जा.
आलं ना ओके.
हा नाही
नाही आल्या.
आले आले.
आहे ना, ओके.
मम्मी म्हणजे
नमस्कार. गाडी घेतली आहे, पेढे देऊ आपण थोड्या वेळाने.
मामा गाडी द्या. हा
प्रत्येकाला मेसेज मध्ये पेढा पाठवून.
सगळ्यांना पेढा आम्ही पाठवणार आहे सगळ्यांना.
पेढा खायचा तुला? हा पेढा आता घरी गेलो. पेढ्याचा बॉक्स एक आणला होता, कुठं ठेवला काय हे काय इथं लक्ष दे.
एक
या ठिकाणी एक पेढ्याचा बॉक्स आणलेला आहे आम्ही, थोडी वाटणार आहे.
एकच. अरे तो
फोड ना, फोड ना तू.
सचिन भाऊ पेढे खायचे तुला, काय रसगुल्ले नाही ते. चल हे फोटो घे आता, फोटो घे आपला.
फोटो घे.
फोटो फोटो.
हा, मी तुम्हाला फायनली चालून दाखवते.
मग झालं, मग झालं.
या ठिकाणी आपण पहिले ना.
काय म्हणणं आहे ते बॅकच्या लाईट एक तर रॉकेटच्या लाईट आहे आता जाईल ना.
वळाली गाडी. चालू केलं का?
हा चालू व्हिडिओ.
खरं सांगू मित्रांनो, तुम्हाला मला एक सांगायचं होतं का मी आता एवढी फास्ट गाडी चालवणार आहे म्हणजे ते
डायरेक्ट पुढं
हवाई जहाज, हवाई जहाज, हवाई जहाज.
किती फास्ट चालू आहे
जाता
खूप सारी फास्ट गाडी चालवणार आहे.
जाता अपोलो हॉस्पिटल आहे, अपोलो
चल. कोणतं कोणतं हॉस्पिटल? अपोलो हॉस्पिटल.
नाही
डायरेक्ट.
चला
नाही, हॉस्पिटल जाण्या इतकी गाडी नाही चालवायची.
डायरेक्ट मम्मी,
मग
असंच जरा मजाक चालू आहे नवीन वर्षाची तुम्हाला.
मग कुठं जायचंय जातानी? येतात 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 हॉस्पिटल मध्ये.
मम्मी मम्मी डायरेक्ट गाडी उडल नाही विमानावर. विषयच नाही, विमानाच्या वरती लँड केली गाडी, विमानाच्या वरती.
चल चालू करूया एकदा. एकदा ऋतू गाडी चालू करते या ठिकाणी.
फायनली तिथं फोन ठेवायला जागा आहे.
ए साईडला वा, साईडला वा, ए साईडला वा, गाडी पुढे जाऊ शकते.
मम्मीचे फोन ठेवायची जागा बघ. थांब थांब. हो ते
सांभाळून चालू करा. मी ते चालवते बहुतेक. झाली चालू.
अरे याला सुद्धा क्लास आहे.
ए मागे गेले, पुढे जाईल ती.
एकदम हळू हळू चालवा गाडी. फास्ट आताच चालू आहे.
रेस नको मारू ती, डायरेक्ट पुढे रोडवर, डायरेक्ट रोडवर.
मागं ब्रेक नको देऊ. आणि ऋतूला जास्त गाडी येत नाही, ऋतूला पहिली गाडी शिकवायची, मम्मीला गाडी शिकवायची आणि त्यानंतर मग
इथं बघा, सगळ्यात पहिलं मी गाडी शिकणार, नंतर सगळ्यांना गाडी देणार मी, हे
हा
आम्हाला पण शिकवणार, आम्हाला पण शिकवावं लागेल ना.
लक्षात ठेवू द्या. हा,
आम्हाला गाडी नाही, आम्हाला पण शिकवावं लागेल.
आता तुम्हाला पण फोर व्हीलर येते, मला तर स्कूटी तर शिकू द्या बाबा ना.
आम्ही पोरं हवेत उडीतो.
चला घ्यायची बाहेर आता. चलो तर या ठिकाणी गाडी घरी आणलेली आणि मम्मीचं ओवाळायचं काम चालू आहे गाडीला.
आणि मी ववळते आज, म्हणजे पहिल्यांदाच ववळते गाडी.
हा
याच्या आधी ऋतूनी ववळली, पण आज माझी इच्छा झाली.
हा
ऋतू म्हणे मम्मी तुम्ही ववळा ह्या बारीने गाडी. तर म्हणलं ठीक आहे.
बर,
परत मी म्हणलं नाही तू ववळ, नाही तुम्ही ववळा. तर मग मी आता सुरुवात, ऐका मी सुरुवात करते.
आता त्या बिचारीला कळ लागली, लवकर ओवळ.
आणि तुम्हाला सांगायचं एक कारण आहे की माझा पदर राहत नाहीये, तो असा घसरतो, मग मी असं धरलेला आहे.
हा या ठिकाणी
तर चला तर आपण आपल्या गाडी वळवायला सुरुवात करूया.
हम्म
तर याच्यावर काय आपलं हळदी कुंकू दिसून नाही येणार.
धर कुणाल, कुणाल भाऊ या ठिकाणी धर. खूपच मस्त, खूपच मस्त चप्पल घालतो मी.
खूपच मस्त.
एक आता स्कूटी सुद्धा आपल्या घरात आलेली आहे.
हे बघा आपलं
काय मम्मी बरं तुम्ही
स्कूटी वगैरे आलेले आपल्या घरामध्ये.
स्वस्तिक काढते
आपलं फक्त एकच मार काय म्हणतात रे त्याला,
काय?
म्हण
मेल बांधायचं राहिलंय.
हा मेल बांधणे काय, मेल बांधूंगा, रुको जरा सबर करो, सब कुछ होगा.
नाही
या ठिकाणी मम्मी स्वस्तिक काढते. मम्मी काय ग,
काय झालं
कुंकू वागळानच
नाही बरोबर, नंतरून ते गेलं ना,
ते? आता तो कलर आहे ना तसा, त्याच्यामुळे.
सुकलं.
सुकल्यावर दिसन ते.
कलर तसा आहे, कलर तसा आहे.
हम्म.
खूप मस्त हार पण एकदम मस्त आणलाय, खूपच छान. आणि त्यानंतर गाडी पण एकदम मस्त दिसते. या ठिकाणी चेक करू शकता तुम्ही.
आता बोलायचं काय, आता आता मला गाडी शिकवली नाही तेव्हा मी बोलन तुम्हाला, नाही शिकवली तर.
काय बोलायचं,
हा
शिकवणार मम्मी मी तुला.
मी दहा वर्षापूर्वी याला बोलले होते.
दहा वर्षापूर्वी बोलली होती गाडी घ्यायचं, आता घेतलेली गाडी. <laughs> मम्मी मला पण लाव चल, थांब तुझा आशीर्वाद घेऊ दे बाई.
तुम्ही बघा आता, तुम्ही बघत राहा.
तू आहे ना काय पाय कुठे
पेढा ठेवायचा ना गाडीला आपल्या, तर गाडीला पण आपण पेढा ठेवणार आहे.
हा
बघा या ठिकाणी तो डोक्यावर ठेवायचा, कुठं ठेवायचा मग?
डोक्यावर ठेवलाय पेढा.
नाही ठेवा, काय टेन्शन नाही आता.
राह जा दे, तो खाऊन घेईल मी, नाही तर कुणाल पण
दुसरी
नाही नाही मी खाणार
आहे,
का जागा नाही ना आपल्याला ठेवायला
आहे, मी खाणार आहे,
कुणाल काय.
पेढा.
मी खाणार आहे.
धर बाई,
हा ओवाळ होतो. या ठिकाणी मस्त अशी ओवाळणी चालू आहे. खूप छान, खूप छान, खूप छान. कलर कसा आहे कमेंट मध्ये नक्की सांगा. व्यासपात भरपूर कलर आहे, पण आपण या कलरची घेतली नवीन मधली.
काय नाव आहे
वेस्पा, वेस्पा बोलते इसको, क्या बोलते?
तरी म्हणलं माझं काहीतरी चुकलंय चुकलंय चुकलंय. ठीक आहे, तिनं सावरलं इथं.
पेढा पेढा काय थोडासा
आणि पदर उलटा नाही ना घेतला. तू पदर घेऊ शकतो होती डोक्यावर, मी म्हातारी झाले नाही का? कमेंट मध्ये नक्की सांगा मला.
झालं. या ठिकाणी हा बिया पडून देत मग पाया पडलं गाडीच्या. मी पडतो, तू पड.
आता तुमच्यापाशी जास्त जास्त राहिलं.
अगं आईवानीची आई.